श्री स्वामी समर्थ स्वामी सेवकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या युट्यूब चॅनल Swami Sevekari Sanket नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ झाडूविषयी आहे. आपण घरामध्ये झाडण्यासाठी हा झाडू वापरत असतो. त्याचप्रमाणे झाडू जो आहे ते सुखसमृद्धी आणण्याचे एक साधनही असू शकते किंवा तुम्ही त्याचा चुकीचा वापर केल्यास तुमच्या घरात दारिद्र्य सुद्धा येऊ शकते. तर झाडू काय आहे, कधी आणायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पती पत्नीमध्ये मतभेद निर्माण होत असतील तर त्याचे कारण असं आहे की तुम्ही तो झाडू दिवाणवर ठेवत असाल, त्यामुळे पती पत्नीमध्ये मतभेद निर्माण होतात. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा झाडून घेता, काही लय खूप पटापटा घेतात, त्यामुळे काय होतं, धूळ उधळते किंवा झाडूचा आवाज होतो. यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीचा नाश होऊन दारिद्र्य येण्याचीही कारणे असतात. त्याचप्रमाणे झाडून कसं घ्यायचं आहे, झाडून हे पाठीमागच्या रूममधून पुढच्या दरवाजापर्यंत घ्यायचं आहे. काही लोक काय करतात, पुढून मागे नेतात, तसं नाही, मागून पुढं झाडून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जो झाडू आहे तो दिवाळीला आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे होळीला हे दोनदा आपण नवीन झाडू घरामध्ये आणायचा आहे. त्याचप्रमाणे झाडू जो असतो त्या झाडूचे बघा छोटे छोटे पंखुडे नसतात का, त्या टाईपमध्ये गळतात त्याच्या पाकळ्या टाईप, तर त्या दमाने गळल्या तर झाडू शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे किचनमध्ये झाडू ठेवणं, त्यामुळे घरामध्ये कलह निर्माण होतो, घरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण होत असते. जर तुम्ही देवघराचा झाडू असेल तर तो देवघराचा झाडू हा स्वतंत्र असावा. तो झाडू काही लोक काय करतात, घरातला जो झाडू आहे तो देवघरापाशी पण झाडतात, त्याचप्रमाणे तोच झाडू दारातला अंगण झाडायला सुद्धा वापरतात. तसं करू नये, तो सेपरेट असावा. तर झाडू काही लोक खूप खूप काळा होऊन देतात, काळा न होऊन देता तो स्वच्छ असावा. त्याचप्रमाणे देवघराचा जो कपडा आहे, आपण देवघर पुसतो किंवा त्याच्यापासली जागा स्वच्छ करतो, तो सेपरेट असावा आणि तो सुद्धा काळा न होऊन देता वापरावा. खूप काळा मळकट असा वापरू नये, त्यामुळे सुद्धा दारिद्र्य येण्याची ही कारणे असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.